P. S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर करूया सुरुवात आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 13वा, लेखिका प्राची सोळे. एक दोन वेळा यश अनघाच्या केबिनमध्ये येऊन गेला. दोघांनी एकत्र लंच केला. तिला सारखं वाटायचे, ही शेवटचीच भेट, हे शेवटचंच एकत्र येणं. यापुढे माहीत नाही काय होईल. कधी नव्हे ते यशला अनघाचं शांत राहणं खटकत होते. सानियाने तिला यशच्या केबिनमध्ये ज्वेलरी डिझाईन्स बघायला बोलावले तेव्हा नंतर बघेन असा अनघाने निरोप पाठवला. चुकतंय, पण काय चुकतंय ते कळत नाही असं यशचे झाले. मनाला हुरहुर लागून राहिली. एकदा समजलं की येणारं मरण अटळ आहे तर जगण्यासाठी धडपडणारं मनही कठीण होतं. येणाऱ्या मृत्यूचं स्वागत करायला खंबीर होते. अनघाच्या बाबतीत तेच होत होते. जे करतोय ते चूक की बरोबर हे ठरवण्याची वेळ गेली, पण आता होणारे परिणाम स्पष्ट दिसत आहेत आणि त्यापासून पलायन नाही कोणत्याही परिस्थितीत. मनाचा खंबीरपणा तिची शक्ती झाली होती. 5 वाजता यश अनघाच्या केबिनमध्ये आला. अनघा, निघायचे का? 10 मिनिटं द्या, आवरून येते सगळं, ती म्हणाली. कुठल्या एवढ्या कामात गरका आहेस? यशला गंमत वाटली. विशेष नाही, काही फाईल्स चेक करायच्या होत्या, त्या बघून येते. बाप रे, आपल्या कामाप्रती किती तो प्रामाणिकपणा, यश तिची स्तुती करत बोलला. विश्वासघातापेक्षा प्रामाणिकपणा कधीही चांगला. फसवणूक वाईटच नाही का? अनघा थेट त्याच्याकडे पाहत बोलली. तिच्या या वाक्याने तो सटपटला. चोराच्या मनात चांदणे त्याची अवस्था झाली. बरं आवर तू, मी आहे केबिनमध्ये, यश नजर चोरत बोलला. संध्याकाळी 5:30 वाजता यश अनघा दोघे एकत्र घरी आले. दारात दोघांना पाहून अवनी खूप खुश झाली. असं आज कसं छान वाटले दोघांना एकत्र बघून, असेच येत जा एकत्र. उद्यापासून कोण कुठे असेल काय माहीत, अनघाच्या मनात आले. तिला घरातल्या सगळ्या मोठ्यांबद्दल खूप वाईट वाटले. त्यांना तरी दोष कसा द्यायचा. रात्री सगळ्यांचे जेवण झाल्यावर अनघाने विषय काढला. बरं ऐका, मोठं फंक्शन येऊ घातले आणि मी एकदाही त्यात सामील झाली नाही. आजच सानिया ज्वेलरी डिझाईन्स बघायला सांगत होती प्रत्येक पेहरावानुसार, पण मीच नंतर बघू बोलली. तर उद्या मी ऑफिसला जात नाहीये. यश, तुम्हीही जाऊ नका. आपण सगळे एकत्र बसून फायनल करू. सानियाला सुद्धा बोलावून घेऊ इथंच. ती तरी एकटी किती सगळ्यांना वेगवेगळे सांगत राहणार. दागिने पण फायनल करू. कशी वाटते कल्पना? अनघा बोलून थांबली. थोडा वेळ गेला आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. यशही हसला. अवनीने तर तिला मिठी मारली. बाळा, परफेक्ट नियोजन बघ. काहीही मागे बाकी न ठेवता उद्या सगळं उरकून टाकू. आणि कसं आहे, श्रीरामपूरलाही आमची कामं वाट बघतायत. इथलं झालं की आम्हीही निघू. चला, हे बरं झाले, मनोहरराव बोलले.
शेवटी सगळ्यांचे एकमत झाले. संध्याकाळी 5 वाजता सानियाला बोलावण्याचे ठरले. आतापर्यंत सगळं जमवून आणलंय, पुढचं पण असंच होऊ दे, अनघा मनोमन प्रार्थना करत होती. कर्णिक सरांना सगळे पुरावे मिळू दे. उद्या कोणता भूकंप येणार आहे दिवाण कुटुंबात, त्याने विचार करून अनघा दुःखी होत होती. पण आता खूप उशीर झालाय. येणाऱ्या प्रसंगाला सामोरं जायचे होते. ती संध्याकाळ रात्र एकमेकांच्या सहवासात हसण्या बोलण्यात गेली. दुसरा दिवस याच्या अगदी उलट असणार आहे. ऑफिसला दोघांनाही जायचे नव्हते म्हणून अवनीने सकाळचा नाश्त्याचा बेत अनघाच्या आवडीचा केला. तिला मदत अनघाच्या आईनेही केली. अनघा अधूनमधून मोबाईल चेक करायची. कर्णिकांचा काही मेसेज आला असेल तर. 4:30 वाजता त्यांचा मेसेज आलाच. सगळे पुरावे मिळाले आहेत, आम्ही 6:30पर्यंत येतो, तयार रहा, सानियाला बोलावून घ्या. या क्षणी कधी नव्हे ते अनघाला धडधडायला लागले. आपण करतोय ते बरोबर आहे ना? कोणाचं भलं होणार माहीत नाही, नाती टिकतील की तुटतील तेही माहीत नाही, पण चांगल्या लोकांना हेतुपुरस्सर लुटलं जातंय आणि माहीत असूनही गप्प राहायचे हे बरोबर नाही. या विचाराने तिला समाधान वाटले. ती 5 वाजण्याची वाट पाहू लागली. सानिया येणार होती. हेमाने सगळ्यांना कॉफी आणून दिली. ती पिऊन होते नाही तर बाहेर कारचा हॉर्न वाजला आणि केशव बाहेर गेला. हॉलमध्ये सगळे बसले होते. बुटांचा टॉक टॉक आवाज आला. दारात उभी राहून सानियाने सगळ्यांकडे पाहत म्हटले, "May I come in?" "अरे ये ना, बरोबर वेळेत आली बघ. टायमिंगला एकदम पंक्च्युअल आहेस तू," मनोहरराव बोलले. "Thanks sir," ती हसून बोलली. आत येऊन सोफ्यावर बसली. सानियाच्या हातात एक लेदरची बॅग होती. एक एक करून ती त्यातले सगळे पेपर्स काढू लागली. त्यात कोणाला आमंत्रण करायचे ह्याच्या लिस्ट होत्या. त्यातही पॉलिटिक्स, उद्योजक, नातेवाईक, सगळेच खास फ्रेंड सर्कल अशा वेगळ्या लिस्ट होत्या. हॉटेलचे ब्रोशर्स, इव्हेंट कंपन्यांचे कोटेशन होते. मोठ्या ज्वेलर्सचे डिझाईन्स कॅटलॉग तर टूर्स अँड ट्रॅव्हल कंपन्यांचे पेपर्स होते. समोरचा टिपॉय तर पेपर्सनी भरला. अरे बापरे, इतकी सारी तयारी! खरंच सानिया, किती मेहनत घेतेस गं. करावे तेवढं तुझं कौतुक कमीच आहे, अनघाची आई तिला म्हणाली. मॅम, मी माझी ड्युटी करते. अगं पण तू फायनान्स हेड आहेस, हे तुझं काम नाहीये. हा तुझा मोठेपणा. तू स्वतःहून त्यात लक्ष घालतेस, अवनीने पुस्ती जोडली. चला करूया कामाला सुरुवात. हेमाने सानियाला कॉफी आणून दिली. अवनीने तिला आधी कॉफी संपवायला सांगितले. एका सोफ्यावर अनघाची आई, बाबा आणि तिचा भाऊ बसले तर दुसऱ्या सोफ्यावर मनोहरराव, अवनी आणि यश. खुर्चीत सानिया व अनघा बसल्या. अनघाने घड्याळात पाहिले. 6:15 वाजले. त्याचवेळी बाहेर जीपचा आवाज आला. अर्थातच सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आले. आता असं न सांगता कोण बरं आले? अनघा कमालीची उत्तेजित झाली. जे घडणार होते ती घडी आली. एका क्षणापूर्वी सगळ्यांचे हसरे चेहरे आता प्रश्नांनी भरले. बाहेरून दमदार बुटांचा चालण्याचा आवाज येत होता. कोण येतंय हे पाहण्यासाठी सगळेच उतावीळ झाले आणि प्रतीक्षा संपली. दारात ACP Karnik उभे होते. ते सिव्हिल ड्रेसमध्ये होते तरी ते कोणीतरी ऑफिसर आहेत हे ओळखू येत होते. त्यांचा पोलिसी कट, पायातले ब्राऊन शूज, करारी भेदक नजर सगळं काही सांगत होती. कर्णिकांनी सगळ्यांवरून नजर फिरवली आणि सानियावर रोखली. सेंटर AC असूनही सानियाच्या कपाळावर घाम आला आणि तिने तो रुमालाने टिपला. माफ करा, आम्ही तुम्हाला ओळखले नाही. कोण हवे तुम्हाला? मनोहरराव बोलले. दिवाणसाहेब, तुम्ही मला ओळखत नसाल, पण यश साहेब चांगले ओळखतात.
हो, आदर्शनगर पोलीस ठाण्याचे इन्चार्ज आहेत ते, ACP Karnik साहेब. यश उभा राहत बोलला. ACP? आणि आपल्या घरी? पण का? अवनीच्या मनात प्रश्न आल्याशिवाय राहिला नाही. वेल, तुम्हा सगळ्यांना जास्त वेळ प्रतीक्षा करायला न लावता मी विषयावरच येतो आणि माझे इथे येण्याची कारण सांगतो, कर्णिक साहेब बोलले. मला वाटते मी निघावं, हवं तर उद्या येईन परत. सानिया पटकन उठत बोलली. नो नो सानिया मॅडम, तुम्ही कुठे जाताय? जे काही सांगायचे आहे त्यात तुम्ही असणंही महत्त्वाचे आहे. बसा बसा. कर्णिकांनी अनघाकडे पाहिलं. तिची मूकसंमती होती. एक मिनिट कर्णिक साहेब, तुम्ही असं अचानक येता, काहीतरी गूढ बोलता, परत सानियाला थांबायला सांगता, याची काही संगतवार लागत नाही आहे. परत हे लग्नघर आहे. आता या क्षणी तुम्ही दिवाणांच्या घरात आहात आणि दिवाण कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहेच, तेव्हा आम्हाला समजेल असं बोलता का? कधी नव्हे ते मनोहर दिवाण कमालीचे पॅनिक झाले. पोलीस असले तरी कोणाच्या घरी कोणत्या वेळेला जायचे याचे भान ठेवायला हवे ना. मनोहर दिवाणांना राग आलाय हे स्पष्ट कळत होते. ACP Karnik थोडा वेळ तसेच उभे राहिले. तिथे घोर सन्नाटा होता. सगळे फक्त वेगवेगळे तर्क करत होते. मनात सानिया मात्र खूप खुश, खूप घाबरली. पोलीस, तेही यशच्या घरी, आणि मलाही थांबायला सांगितले आहे. मनोहर दिवाण साहेब, अवनी दिवाण मॅडम, प्रथम माझा नमस्कार स्वीकारा. आता मुद्द्याचं बोलतो. साहजिकच अचानक मला तुमच्या घरी बघून तुम्हाला आश्चर्य नक्कीच वाटले असणार, पण आज मी इथं एक केस घेऊन आलोय. होय, एक फ्रॉड केस आहे, त्यासाठीच आलोय. सर, पण त्या केसशी आमचा काय संबंध? यशने पुढे येत विचारले. आहे ना, म्हणून तर इथे आलो ना. कर्णिकही पूर्ण तयारीनिशी आले होते. कर्णिक साहेब, तुम्ही बसा, मी कॉफी सांगते आणि आम्हाला नीट काय ते सांगा. अवनी उठत बोलली. नो मॅडम, धन्यवाद, मला काही नको, मी ऑन ड्युटी आहे. तर मलाही समजते तुमच्या लोकांची घालमेल. मी पटकन अशी सुरुवात केल्यामुळे तुम्ही गोंधळला आहात, तर सगळं सांगतो नीट. या फ्रॉड केसची गुन्हेगार आहे मिस सानिया गुप्ता. कर्णिक असे बोलले आणि सानिया ताडकन उठून उभी राहिली. What nonsense inspector, तुम्ही शुद्धीत आहात ना? काय बोललात ते तुम्हाला तरी कळतंय का? सानिया रागाने थरथरत होती. मिस सानिया, मी तुम्हाला आधीच वॉर्न करतोय, जराही ओरडून बोलायचे नाही. मी सगळे पुरावे सादर करणार आणि मग तुम्हाला काय बोलायचे ते बोला. Am I clear? ते बोलले. सावंत मॅडम, आत या. कर्णिकांनी बाहेर उभ्या असलेल्या महिला कॉन्स्टेबलला आत बोलवले. सावंत मॅडम आत आल्या. तिथे उपस्थिती असलेल्यांपैकी फक्त अनघा शांत होती. बाकीचे सगळे सैरभैर झाल्यासारखे होते. यशला तर कसं रिॲक्ट होऊ तेच कळत नव्हते. ज्या सानियावर आपण खूप प्रेम करतोय, जिने लग्नाला नकार देऊनही तिच्याशीच एकनिष्ठ आहोत, त्याच सानियाशी निगडीत हे चालू आहे. ते इन्स्पेक्टर तर पुरावे सादर करतायत असे बोलतायत. काय आहे हे सगळे? यश हतबल होऊन सगळं पाहत होता. नीट उलगडा झाल्याशिवाय तो काहीच करू शकत नव्हता. एवढ्या दिवसांत प्रथमच यशने अनघाकडे पाहिले, अगदी डोळे भरून. आपल्याकडून खरंच काही चूक झाले का? त्याचं मन विचारत होते. अनघा खाली मान घालून उभी होती. मंडळी, प्लीज इकडे लक्ष द्या.
दिवाण ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची finance head miss Sania Gupta ही दोन बाजूने दिवाण फॅमिलीला लुटत आली आहे आणि याच्याही पुढे जाऊन ती यशना एका मोठ्या प्रकरणात अडकवून त्यांच्याकडून कितीतरी कोटी रुपये वसूल करणार होती. पण तिच्या दुर्दैवाने तिचा कट फसला. कर्णिक साहेब तिच्याकडे पाहत बोलले, वाह, काय मस्त कहाणी रंगवताय इन्स्पेक्टर तुम्ही. हां, मी आणि फ्रॉड, कंपनीला लुटते. तुम्ही त्याचे पुरावे सादर करणार आहात? पण त्यासाठी कोणीतरी माझ्याविरुद्ध कंप्लेंट करायला हवी ना, तरच तुम्ही पुढचा तपास आणि माझ्यावर आरोप ठेवू शकता. हा नियम माहिती आहे ना तुम्हाला? सानिया उपहासाने बोलली. होय सानिया, मी तर कायद्याचा सेवक आहे, त्यामुळे कायदे नियम सगळे कोळून प्यालो आहे. तुझी रीतसर तक्रार आले ना म्हणूनच तपास चालू केलाय. कर्णिक मंद हसत बोलले. कोणी केले माझी कंप्लेंट? सानिया रोखून बघत बोलली. मिसेस अनघा यश दिवाण यांनी तुझी रीतसर पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट केले. हातातला पेपर दाखवत कर्णिक तेवढ्याच जरबेने बोलले. आपण ऐकले तो भास की आपले कान वाजलेत? काही गोंधळ नाही ना झाला ऐकायला? असे अवनी, मनोहरराव आणि यशला झाले. यश तर पूर्ण भांबावून गेला. 20 दिवस, जेमतेम 20 दिवस अनघा दिवाण फॅमिलीमध्ये आली आणि आजचा हा दिवस समोर बघतोय. सगळ्यांसाठी धक्का होता. सानियाने भयंकर रागाने अनघाकडे पाहिलं. शक्य असते तर तिने अनघाचा तेव्हाच गळा पकडला असता. अनघाची आई, वडील आणि भाऊ ते बिचारे घाबरले होते. या प्रकरणात ते बोलूही शकत नव्हते. पण जेव्हा आपल्या मुलीचं नाव आले तेव्हा अनघाचा हात तिच्या आईने घट्ट पकडला. अनघाने तिच्या आईकडे पाहिलं आणि डोळ्यानेच घाबरू नको असे सुचवले. तर सानिया, आता हे प्रकरण लवकर संपवू हं. मिस्टर यश, तुम्हालाही कळू दे सानिया गुप्ता कोण आहे. एक वर्षापूर्वी लागलेली यशची पर्सनल सेक्रेटरी म्हणून ही मुलगी एक वर्षाच्या आत एवढ्या मोठ्या कंपनीची फायनान्स हेड होते. हे एक आश्चर्य म्हणायला हवे. आता ती एवढ्या मोठ्या पोस्टला कशी पोहोचली ते यशच सांगू शकेल. कर्णिकांनी सहेतुक यशकडे पाहिले. यशने तर नजर खाली झुकवली. अनघा तशी शांत होती. मग सुरू झाला खरा खेळ. कर्णिक पुढे बोलले. यशला आपल्या खोट्या फसव्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून सानिया चेन करू लागली. त्याच्याकडून लाखो रुपयांचे गिफ्ट मिळत होते. एवढंच नाही तर तिच्याकडची कार, तिचे 16व्या मजल्यावरचं असलेलं घर हे यशनेच दिले आहे. पापाचा पडा वाचावा तसं कर्णिक बोलत होते. यश स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यात बघत होता. खरंच हे खरं असेल का? सानिया इतकी नीच पातळीवर उतरली होती? त्याचे लक्ष मनोहररावांकडे गेले. ते तर यशकडे बघत होते, पण त्या नजरेत राग, घृणा, तिरस्कार होता. ती नजर बघणे यशला असह्य झाले. वाटले आता इथून पळून जावे. इन्स्पेक्टर, सानिया अचानक जोरात ओरडली, तुम्ही फालतू बडबड कराल आणि मी ऐकून घेईन असे का तुम्हाला वाटले? कोण ही कालची आलेली अनघा ही माझ्याबद्दल कंप्लेंट करणार? पुरावे द्या. कुठे पुरावे की मी यशला लुटले? हे सगळं त्यांनीच स्वतःहून मला दिले, समजलं? आणि त्याने दिलेल्या गोष्टींना तुम्ही फ्रॉड म्हणताय? या अनघाला तर मी बघेनच, पण माझ्यावर हकनाक आरोप केल्यामुळे आता दिवाण फॅमिलीसुद्धा कोर्टात खेचणार. You mind it. Sania आपला हेका सोडायला तयार नव्हती. सानिया, कोण कोर्टात जाणार हे थोड्या वेळातच सिद्ध होईल, कर्णिक बोलले. पण कर्णिक एवढ्या कॉन्फिडेंटली बोलतायत म्हणजे त्यांना कसले एवढे पुरावे मिळालेत? सानियाचा धीर डळमळीत होत होता.
सानियाला खूपच पुराव्यांची घाई झालेली दिसते बुवा. चला लगेच पुरावे देतो. तर पुरावा नंबर 1, आतापर्यंत कोटेशनच्या माध्यमातून किती पैशांचा घोटाळा केलाय हे या फाईल्समधून सगळ्यांना कळेल. याचं क्रॉस चेकिंग तुमच्या फायनान्स डिपार्टमेंटमधून केलंय. यशची सही फक्त औपचारिकता असायची. फायनल सगळं सानियाच्या सांगण्याने व्हायचे. अर्थात त्याचा मोठा मोबदला सानिया मॅडमला मिळायचा. खूप आंधळा विश्वास होता यशचा तिच्यावर. अवनीला तिच्या यशची नव्याने ओळख होत होती. तिला सर्वात आधी विचार आला तो अनघाचा. तिने अनघाकडे पाहिले. अनघाच्या चेहऱ्यावरची रेष हलत नव्हती. ती कमालीची शांत होती. अवनीला खूप वाईट वाटलं. पुरावा नंबर 2, सानिया जी कुमारी सानिया गुप्ता लावते. तर या वाक्यानंतर कर्णिकांनी छोटा पॉज घेतला. एक वार सगळ्यांकडे पाहिले आणि बोलले, तर ही सानिया आणि अकाउंट्समध्ये असणारा अखिलेश गुप्ता हे भाऊ बहीण नाही आहेत, तर ते दोघे नवरा बायको आहेत. 2 वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले. त्याचे नाव रंजन असे आहे. थोडक्यात मिसेस सानिया रंजन गुप्ता. कर्णिक बोलायचे थांबले. त्यांनी तिथे असलेले थोडे पाणी प्याले. कोणीतरी फाड फाड आपल्या मुस्काटात मारावी अशी यशची अवस्था झाली. हा खूपच मोठा धक्का होता त्याला. एक वेळ पैसे लुटले तर चालले असते, पण सानिया चक्क लग्न झालेली आहे आणि तिने लपवले होते. मग आपले तिचे ते जवळचे क्षण. शिट! विचार करून यशला कसं तरीच झालं. लाज वाटली स्वतःची. बाकीचे सगळे शॉक बसल्यासारखे स्तब्ध उभे होते. पुरावा नंबर 3, कदाचित ऐकून अजून धक्का बसेल, पण सानिया गुप्ता हे हिचं खरं नावही नाहीये. हिचे खरे नाव आहे जुली परेरा, जी एका डान्स बारमध्ये एक्स्ट्रामध्ये नाचणारी होती आणि रंजन तिथे जाणारा रेग्युलर कस्टमर. मग काय, दोघांचे प्रेम झाले, लग्न केले. हां, लग्नाचा अल्बम पण आहे हां. आणि मग ते या शहरात निघून आले. सानिया की जुली म्हणू? सानियाच म्हणतो हां. इथे तिने या कंपनीत नोकरी कशी शोधली आणि मिळवली ते आता यशच सांगू शकतो. तिच्यानंतर 4 महिन्यांनी तिने रंजनला कामाला लावले, तिचा भाऊ अखिलेश गुप्ता म्हणून. सानियाच्या घरच्या लोकांबद्दल विशेष माहिती उपलब्ध नाही, त्यामुळे यशची लग्नाला नकार देण्याचं कारण हेच की तिचे आधी लग्न झाले होते. ती फक्त पैशासाठी सगळा बनाव करत होती. मी बरोबर बोलतोय ना सानिया? तिच्याकडे रागाने बघत कर्णिक साहेब बोलले. खोटं आहे, साफ खोटं आहे हे. माझं लग्न झाले, काय पुरावा आहे तुमच्याकडे? ती म्हणाली. काय आणि किती पुरावे देऊ तुला गं? आता पुरावा नंबर 4. नाईक, त्या तोतया रंजन उर्फ अखिलेशला आणा बघू. कर्णिक आतून बोलले आणि सगळ्यांचे श्वास तिथेच थांबले. यशच्या डोळ्यांवर ते विश्वास बसत नव्हता. जो आपल्या ऑफिसमध्ये कामाला आहे तो सानियाचाच नवरा आहे. त्याला स्वतःवर इतका राग येऊ लागला की स्वतःला जबर शिक्षा करावी असे यशला वाटले. आता मी काही बोलणार नाही. जे काही सांगायचे असेल ते हा रंजनच सांगेल. कर्णिक रंजनजवळ जात बोलले, बोल रंजन. रंजनला माहीत होते आता कितीही खोटं बोलण्याचा बनाव आणला तरी पोलीस स्टेशनमध्ये कर्णिकांनी त्याला त्या दोघांचे सगळे लाईव्ह पुरावे दाखवलेत. तो ते नाकारू शकला नाही. परत ते जिथून आलेत, सानिया ज्या डान्स बारमध्ये कामाला होती तिथल्या लोकांचे जबाब नोंदवले आहेत. त्या दोघांची ओळख पटवून घेतली आहे. पळण्याचा एकही मार्ग शिल्लक राहिला नव्हता. रंजन, तुला ऐकायला नाही आले का? कर्णिकांनी आवाज चढवला. हो, सानिया आणि माझे लग्न झाले 2 वर्षापूर्वी. आम्ही नवरा बायको आहोत. आम्हाला झटपट पैसे कमवायचे होते. बाहेरगावून जाऊन सेटल व्हायचे होते. दिवाण ग्रुपची जाहिरात पाहिली पर्सनल सेक्रेटरीची. सानियाने तिथे चान्स घेतला. लकीली ती सिलेक्ट झाली. यश तरुण आणि बॅचलर आहे, तेव्हा त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढणे सानियाला सोपे गेले. आम्हाला हवे तसे होत गेले. मी 4 महिन्यांनी लागलो अकाउंट्समध्ये. त्यामुळे सानिया जे निर्णय घ्यायची त्याची तजवीज आणि कंपनीत रेकॉर्ड्स काय ठेवले जातात यावर मी लक्ष ठेवायचे. बस बस रंजन, आता महत्त्वाचा प्लॅन सांग तुमचा काय होता.
जो तुम्ही ह्या येणाऱ्या 3-4 दिवसात अंमलात आणणार होता. कर्णिक साहेब बोलले. आम्हाला बाहेरच्या देशात कायमचे राहायला जायचे होते, त्यामुळे पैसा खूप हवा होता. आता फायनल प्लॅन खेळणार होतो, कारण यशचं लग्न झाले त्यामुळे त्याची बायको कंपनीच्या कामात नक्की लक्ष घालणार. तेव्हा आम्ही केलेले खूप सारे पैशाचे घोटाळे उघड होऊ शकत होते, म्हणून आम्ही यशला ब्लॅकमेल करणार होतो. सानियाने त्याला हॉटेलमध्ये भेटायचे आणि त्या दोघांचे एकत्र असतानाचे छुपे व्हिडिओ शूट करून यशच्या हिस्स्याची अर्धी प्रॉपर्टी सानियाने मागायची. दिवाण कुटुंबाची बदनामी होऊ नये म्हणून यशने सहजच ती प्रॉपर्टी आम्हाला दिली असती. You bastard! दाट ओठ खात यश रंजनवर धावून गेला. त्याची कॉलर पकडून त्याच्या दोन मुस्काटात ठेवून दिल्या. हे इतकं अनपेक्षित झाले की कोणाला काही समजलेच नाही. नाईकने यशला बाजूला केले. रंजनच्या ओठातून रक्त आले. हे बघून सानियाही घाबरून गेली. तिचं उरलं सुरलं अवसान गळून पडले. नीच बाई, तुला माझे प्रेम दिले, तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, लाखो रुपये तुझ्यावर उडवले, घर, कार सगळं दिलं, तरी तू नागिणीसारखी डसायला निघालीस. No no, I won't leave you, I will kill you, you cheater. Yash सानियाला मारायला धावून गेला, पण कर्णिकांनी त्याला मध्येच धरले व अडवले. नो यश, कायदा हातात घेऊ नकोस. या दोघांविरुद्ध एवढे पुरावे आहेत की ते कायद्याच्या कचाट्यातून सुटूच शकत नाहीत. त्यांचे आत्ताचे सुद्धा लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग केले आहे, तिथे बघा. कर्णिकांनी निर्देश केलेल्या ठिकाणी सर्वांनी पाहिले. दाराच्या बाजूच्या खिडकीत त्यांचा माणूस उभा होता, जो यांच्या नकळत व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. या सगळ्या प्रकाराने सानियाचा बांध सुटला. ती हमसून हमसून रडायला लागली. मी चुकले, माझी चूक झाली, प्लीज मला माफ करा. ती यशकडे बघत हात जोडून बोलली. तू आहेसच कोण माझी? एक बाजारू विकाऊ बाई. माझीच चूक झाली, मी एकदाही तुझ्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. यश रागाने बोलला. यश, तुलाही काही सांगायचे आहे मला. कर्णिक यशकडे वळून बोलले. आणि तूही कोणाचा तरी विश्वासघात केला आहेस. क्रमश. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank you.